मंठा तालुक्यातील पूर्णा नदीपात्रातील वाळू घाटांचे लिलाव पूर्ण झाले असतानाही अधिकृत परवानगी नसताना अवैध वाळू उपसा सर्रास सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. टाकळखोपा, किर्ला, दुधा टाकळखोपा, खोरवड, भुवन आदी घाटांमधून दिवसा उत्खनन व रात्री वाहतूक होत असून महसूल व पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. एकीकडे शासनाला कोट्यवधींचा महसूल अपेक्षित असताना दुसरीकडे वाळू माफियांनी परिस्थितीचा गैरफायदा घेत दरवाढीचा धंदा सुरू केला आहे. सध्या पाच ब्रास वाळूसाठी पस्तीस ते चाळीस हजार रुपये आकारले जात असून अधिकृत घाट बंद असतानाही वाळू येते कुठून, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. मौजे किर्ला येथे रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत अवैध वाहतूक सुरू असल्याचे आरोप असून हप्तेखोरीच्या चर्चेने तालुका हादरला आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. AARYA WRAT NEWS MARATHI करिता प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा.